हे बघा, फक्त असे ह्याचे देठ काढायचे आहेत आपल्याला आणि ह्यातला एक फक्त हे तुरा काढायचा आहे आतला. आणि ही मस्त अशी भाजी आपल्याला हे बघा घ्यायची आहे बनवायला. हे बघा अशा प्रकारे असं आतमध्ये थोडंसं चेक करायचं फुलांमध्ये, असं म्हणजे थोडेसे किडे वगैरे कधी असतात. त्याचं झाड खूप मोठं असतं आणि भरपूर फुलं, शेंगाची पण भाजी लई छान होते ह्याच्या. शेंगा पण एकदम अशा मस्त आपल्या गवारीच्या भा भाजीपेक्षा पण छान ही आपल्या शेंगाची भाजी लागते हद हादग्याच्या. आणि ही आपल्या शरीरासाठी सुद्धा चांगली असते हे भाजी खायला, कारण हे दररोज मिळत नाही. आपल्या सीझनमध्येच हे फुलं किंवा शेंगा येतात, त्यासाठी ही सीझनमध्ये जी येणाऱ्या भाज्या असतात त्या आपल्याला खाण्यासाठी चांगल्या असतात. त्याच्यामुळे सीझनमध्ये आलं ना तर नक्की हे भाजी तुम्ही सुद्धा बाजारात दिसली तर आणून नक्की बनवा आणि खावा. आणि खायला तर एवढी छान लागते, एकदम मस्त ही भाजी लागते. आता हे बघा, अशा प्रकारे मी ना सगळे देठ असे काढून घेणार आहे. तर सगळे निवडून घेते भाजी आणि मग आता नंतर मग आपण हे भाजी कराय घेऊया. हे बघा, ह्या अशा पंकुळ्या पंकुळ्या बनवायच्या, ह्याच्या पाकळ्या करायच्या, फक्त देठ काढायचं, काही निवडायचं काही नाहीये. आणि हाय अशी भाजी धुवून आपल्याला मस्त बनवायची आहे. हे बघा, इकडे सगळी फुलं आपली निवडून झालेले आहेत. छान असे मी फुलं सगळे फुलाच्या आतले तुरे सगळे काढून मस्त फुलं निवडून घेतलेले आहे चांगले. आणि आता त्यासाठी लागणार आहे इकडं इकडं आहे बघा, ही दोन टोमॅटो घेतलेला आहे मी, पाच सहा पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत, थोडासा छान हिरवा कढीपत्ता घेतलेला आहे ताजा, आणि दोन तीन कांदे कापून घेतलेले आहेत आणि मिरच्या घेतलेल्या आहेत आपण कट करून. आणि इथं आपण मुगाची डाळ अशी थोडीशी मुगाची डाळ आपण भिजत ठेवलेली आहे आणि ही कोथिंबीर आहे. तर कांद्याचा थोडा वापर जास्त करायचा आहे, कांदा टोमॅटोचा, आणि मिरची पण थोडी जास्त टाकायची. थोडीशी तिखट भाजी बनवली ना एकदम खायला छान लागते. आता हे फुलं आपल्याला चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता टाकणार आहे आपण एक चमचा मोहरी टाकणार आहे फोडणीला, आणि अर्धा चमचा जिरे टाकायचे आपल्याला, आणि थोडासा कढीपत्ता, आणि आपल्याला लसूण टाकून घ्यायचा आहे दोन तीन पाकळ्या. कढीपत्ताही चांगला लाल झालेला, आता टाकून घेऊया आपण कांदा.
कांद्याला आपल्याला चांगलं परतून घ्यायचे. कांदा चांगला लाल होईपर्यंत आपण ह्याला परतून घेऊया. जास्त करपवायचा नाहीये, फक्त मऊ करायचा आहे. थोडासा लाल कांदा झाला की मग टोमॅटो टाकायचे आपल्याला. आता आपण या कांद्याला थोडंसं तळून घेऊया. कांदा छान असा झा आपला तळलेला आहे. आता टाकूया आपण टोमॅटो. टोमॅटो टाकले, आता त्याच्यावर थोडंसं मीठ टाकू. आपला टोमॅटो लवकर विरघळेल. टोमॅटोला छान आपल्याला असं थोडंसं विरघळून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटो एकदम बारीक करायचा आहे आपल्याला. टोमॅटो टोमॅटो पण आपला छान आहे बघा विरघळलेला आहे. आता टाकून घेऊया आपण अर्धा चमचा हळद. त्यातच टाकायचे आहेत आपल्याला, आता फुलं टाकून घ्यायची. यातच आपण टाकून घेऊ. आता हे आपण मुगाची डाळ आपली भिजत ठेवली होती ते टाकून घ्यायची आपल्याला. डाळ थोडीशी भिजवली ना मग लगेच छान अशी शिजती डाळ, लई वेळ लागत नाहीये. थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि आपल्याला आता हे चांगलं हलवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे व्यवस्थित एकदम भाजी आपल्याला मिक्स करून घ्यायची. आणि ही भाजी आपल्याला फक्त एकदाच मिळते, वर्षातून एकदाच ही फुलं लागतात. आणि शेंगा तुम्हाला कुठं दिसली ना बाजारात नक्की घेऊन या आणि अशा प्रकारे बनवा. एकदम साधी सिंपल भाजी, खायला छान एकदम चव लागणारी भाजी आहे ही. आपली गावरान पद्धतीने बनवायची, एकदम छान होते.
आता बघू शकता किती छान मस्त असा कलर सुद्धा त्याचा एकदम छान दिसतोय. आता आपण हिला एक पाच मिनिट शिजवून घेणार आहे. आता टाकायचं आपल्याला थोडंसं चवीप्रमाणे मीठ टाकायचंय. थोडंसं टाकलं होतं आपण मीठ, आणखीन एक अर्धा चमचा, कारण फुलं आपली शिजले ना फुलं एकदम कमी होतात, त्याच्यामुळे मीठ प्रमाणातच टाका, थोडं कमीच टाका, कारण भाजी थोडीशी कमी होती ही शिजल्यावर, मग आपलं मीठ वाढतं त्याच्यामध्ये, दिसायला जास्त दिसतात फुलं, पण शिजल्यानंतर कमी होती. काही भाजी तयारच झालेली आहे. आता हिला आपण एक पाच मिनिट शिजण्यासाठी झाकून ठेवूया. आता आपली डाळ आणि फुलं चांगले शिजतील. हे बघा आता ही भाजी शिजायला लय वेळ लागत नाहीये, लगेच शिजती. पण आपली डाळ वगैरे टाकलेली ते आपण थोडंसं पाणी पण ह्याच्यात आता सुटलेलं आहे आपल्या भाजीला, आता ती कमी होईल आणि आपण एक पाच मिनिट असं थोडंसं झाकण ठेवून ही भाजी शिजवून घेऊ. हे बघा एक आपण पाच मिनिटच ठेवले होते, छान अशी भाजी शिजलेली आहे. आणि आपल्याला जास्त कोरडी बनवायची नाहीये ही भाजी, अशी म्हणजे थोडासा त्याला असं लपचपीतपणा ठेवायचा आहे. तर डाळ पण छान शिजलेली आहे, फुलं पण एकदम चांगले शिजलेले आहेत, बघू शकता तुम्ही. तर आपण टाकूया ह्याच्यावर थोडीशी कोथिंबीर. तुम्ही याला कशा ज्वारीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत जास्त छान लागते, चव लागते ही भाजी. चपातीसोबत खाल्लं तरी तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही खाऊ शकता. आणि सर्वांना आवडणारी, मोठ्यांना तर ही भाजी आवडणारी आहेच, पण लहान मुलं सुद्धा ही भाजी आवडीने खातील आणि शरीरासाठी पण एकदम चांगली भाजी आहे. नक्की तुम्ही सुद्धा अशी भाजी बनवा. मग आजचा हा हादग्याच्या फुलाच्या भाजीचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. आवडला असेल तर एक लाईक करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एक छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद मैत्रिणींनो.